आज आपण नाश्त्यामध्ये बनवणार आहे नेहमीपेक्षा वेगळी म्हणजेच की साऊथची फेमस कांजीपूरम इडली, तीही इन्स्टंट पद्धतीने. जर तुम्हाला इडलीचे वेगवेगळे प्रकार खायला आवडत असतील तर आज जे मी वेगळा स्वादिष्ट प्रकार बनवून दाखवणार आहे हा तर तुम्हाला फारच आवडेल. चला मग सुरुवातीला आपल्याला हवंय एक कप बारीक रवा व जवळपास अर्धा कप दही. दही थोडंसं आंबट असेल तरीही चालेल. नंतर चवीपुरतं मीठ. आता यात रव्या इतकं म्हणजे एक कप पाणी टाकून याला व्यवस्थित मिसळून घेऊया. हे पहा, असं हे छान मिक्स केल्यानंतर साधारण पाच ते सात मिनिटं रवा सेट करायला ठेवूया. रवा भिजतोय तोपर्यंत आपण फोडणीसाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तूप गरम करून घेऊ. तुम्हीही शक्य असेल तर तूपच वापरा. आता यात एक लहान वाटी काजूचे तुकडे टाकून यांना छान तळून घेऊया. या ठिकाणी तुम्ही आवडीनुसार इतर ड्रायफ्रूट्स घेऊन त्यांना कमी किंवा अधिक घेऊ शकता. हे पहा, काजूंना हलकासा रंग आलाय. आता यांना काढून गरमागरम असतानाच रव्याच्या भिजत ठेवलेल्या बॅटरमध्ये ओतून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या फोडणीसाठी त्याच तडका पॅनमध्ये एक चमचा तूप गरम करून घेतलंय. आता यात टाकूया एक चमचा मोहरी, एक चमचा चण्याची डाळ, एक चमचा उडदाची डाळ व जाडसर वाटलेली दहा ते बारा काळी मिरीची पूड, एक लहान चमचा जिरं आणि बारीक चिरलेल्या चार ते पाच लसणाच्या पाकळ्या व दोन चिमूट हिंग, तसेच सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि शेवटी अगदी थोडी हळद टाकून फोडणी करपू नये म्हणून गॅस बंद करूया व फोडणीतल्या सर्व जिन्नसांना काही सेकंद परतून घेऊ. आता फोडणी रव्याच्या बॅटरमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर इथं फोडणीमध्ये तुम्ही तेल वापरलात तरी काही हरकत नाही, पण शक्यतो तुपाची फोडणी देऊन पहा, इडल्यांना भारी चव येते. तर रवा आपला छान भिजलाय. आता यात पाणी टाकायची गरज नाही. हे पहा, आपलं अगदी इडली बॅटरसारखं परफेक्ट बॅटर बनलंय. दुसरीकडे मी इथं अशा एकाच प्रकारच्या वाट्यांना घेऊन त्यांना आतून तेल लावून घेतलं आहे. तुम्ही वाटल्यास इथं इडली पात्र वापरलात तरीही चालेल. आता शेवटी बॅटरमध्ये दोन चिमूट खायचा सोडा टाकून बॅटर व्यवस्थित ढवळून घेऊया. आता एक एक पळी बॅटर घेऊन प्रत्येक वाट्यांमध्ये आधी एक समान ओतून घेऊ. नंतर उरलेलं बॅटर सर्व वाट्यांमध्ये आणखीन थोडं थोडं घालून वाट्या एकसमान भरून घेऊया. त्यानंतर वाट्यांना आधीच तयार केलेल्या स्टीमरमध्ये ठेवून घ्या. मी असं आधीच कढईत स्टँड ठेवून त्यात ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर असं वाट्या ठेवल्यानंतर याला झाकून मीडियम टू हाय फ्लेमवर दहा ते बारा मिनिटं वाफवून घेऊया.
दहा मिनिटांनंतर हे पहा, आपल्या इडल्या मस्त फुगल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता टूथपिक क्लीन निघाली, म्हणजेच हे आतून छान शिजलं आहे. तर यांना काढून थंड होण्यासाठी ठेवूया. हे पहा, सर्व इडल्या थंड झाल्या आहेत. आता वाटीच्या कडेने सुरी फिरवून घेऊ, म्हणजेच याचा कडा सोडवून नंतर वाटीला हातावर उलट करून वरून थोडंसं टॅप करायचं आणि अशाच प्रकारे सर्व इडल्या वाट्यांमधून काढून घ्यायच्या आहेत. तर अशी जाळीदार हलकी फुलकी मऊ लुसलुशीत इडली तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. मग एकदा नक्की बनवून पहा. तसेच आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.